So hey what's up guys, welcome back to the new video. तो फिलहाल आपको पता ही होगा शॉर्ट्स वीडियो मेरे देख के कि मैं कोकण में आया हूँ मेरे दोस्तों के साथ। देख सकते हो काका गेमिंग इधर आया है, ओमकार तो इधर का ही है। तो ये देखो फिलहाल हम लोग भी खा रहे हैं ब्रेड और चाय पी रहे हैं, अभी नाश्ता कर रहे हैं।
अरे त्याच्यात ना.
फिर आपको आज दिखाऊंगा बैलगाड़ी शर्यत, इधर जो होता है बैलगाड़ी का रेस कैसे होता है।
अरे ह्याच्यात बघ, तुला ग्लास आहे, आम्ही इथे ह्याच्यात कुठं मिक्स करणार ह्याच्यात हरभराच्या इथे.
आज हम लोग जाने वाले हैं, तो आप लास्ट तक वीडियो में बने रहिए। क्या लाखीगिरी कर रहे हैं, ब्लॉग इधर बन रहा है फिर भी। चलो तो थोड़ी देर में आपको मिलता हूँ। चलो तो गाइस अभी हम लोग निकल रहे हैं बैलगाड़ी की शर्यत देखने के लिए।
देवरुखात देवरुखात बॅक कॅमेरा एक.
तर मित्रांनो आता आपण पोचलोय लोकेशनला. बाकी गाड्या बघू शकता, गाड्या वगैरे बऱ्याच आल्या तिकडे. आता जाऊया पुढं आपण. उद्या छोटीशी रस्ता आहे, पायवाट, आवाज येतोय आपल्याला. ऊन आहे म्हणून मित्रांनो टोपी घातली. बाकी केसांचा काय माझा विषय नाही हा. आवाज आवाज बघा ना, एकच बैलगाडा शर्यत. तर इथून एक आता छोटीशी पायवाट आहे आणि आवाज आहे का मित्रांनो बघू शकता. आता बैल इथं विश्रांती करतायत. तिथं बैल गुलाल वगैरे त्यांना लावलेला असतो इथे. सब गुलाल वगैरह लगाया होता है. बैल इधर बैठे हैं, इनकी रेसिंग हो चुकी है शायद. इधर भी है.
चौदा नंबरची जोडी बाराच्या मागे आले, सॉरी मेगी नाही, हरमले, देवद्यातले हरमले, हरमले नाही तर किरवे, कोणी या, कोण आले? सव्वीस नंबरची जोडी आली, संजय भोसले सोनवणेकरांचा रफ्तार आणि संग्राम. छकड्यात बसली परत एकदा दोन भावांची जोडी,
नावाच वर
बघ टाकतो
गुलाल किंग छोट्या जाधव आणि त्याचा बारका विहान जाधव.
तर स्टॉप वॉच आपण लावलेला आहे, बघूया काय विषय.
ज्याचं नाव छोटे आहे तो मात्र वयानं मोठा आहे आणि त्याच्या बाजूला त्याचा सक्का विहान.
आईचा विषय गंभीर आहे जरा.
ड्रायव्हर आण्या ब्रिज, स्टेजच्या उजव्या बाजूला या आण्या ब्रिज. बबलू पिलनकर आपली वाट बघताय. रफ्तार आणि संग्रामचा साज आहे, बघूया काय करतोय छोट्या जाधव. बघा कसे त्याचे हात हलतात, रणमशीन आहे. आणि संग्राम
बारा सेकंड बघू. एक सात एक आठ एक दहा जिंकला भाई.
घरच्या मैदानावर आपलं कौशल्य दाखवताना आपण पाहतोय संजय भोसले सोनवणेकरांचा रफ्तार आणि संग्राम अंतिम टप्प्याकडे अतिशय सुंदर.
एक वीस एक वीस एक वीस एक एकोणीस.
किती? एक वीस.
भगवान हरमले देवदेकरांचा वशा आणि मोत्याला एक रंगी एक शिंगी अशी जोडी आहे मैदानात.
वाडगावच्या काका माहिती
बघूया काय करतात.
ओळखतोय ना मी.
अनेक मैदानं गाजवलेली नामांकित बैल आहेत रत्नागिरी जिल्ह्यातली.
वशन न्यायाचं
इकडं बघतोय इकडं. एक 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 लेफ्ट. हा आहे बघ आता बघ.
शिट्टे वाजले, जोडी सुटली. वशाने मोत्या पडतोय. अतिशय सुंदर वेग लागलाय. बघूया पहिला टापू. सखाराम गुरव सोनवणे पहिला चाळीस घाटी जोड्या आणि छत्तीस गावठी जोड्या.
चोवीस सेकंड.
आला आला बघा वशाने मोत्या आला. या ड्रायव्हरचं कौतुक करावं तितकं थोडं आहे.
एक बारा.
जरा मला या ड्रायव्हरचं नाव कळेल.
बारा. एक बारा.
संघटनेनं ज्यांना सचिव हे पद बहाल केलंय ते निलेश दादा नागवेकर यांचा घरचा साज आता पळाला येतोय. गब्बर आणि ठाकूर.
भगवान. पकडायला माणसं बघतोयस का किती येते?
डावीकडे ठाकूर. तेजूचा हात म्हणजे हातोडा.
कस्टमर.
गब्बर आणि त्याच्या जोडीला पळतो तो ठाकूर. सुंदर अशी जोडी पळते. तेजू दादा घरचा साज मैदानात. हो, त्यांना बायपास ते काढतील ना बाहेर तिकडे.
तर मित्रांनो, गब्बर आणि ठाकूरची जोडी बाद झाली आहे.
सिद्धेश्वर वरदान बादल ग्रुप नुवे संजय आणि बादल.
त्यांना युटर्न मारायला जमलंच नाही.
खात्री करा, खाली खाली खात्री करा, बायपास जाते का?
ॲक्च्युली इथून ते लोक जातात, इधर से वो लोग जाते हैं और यूटर्न मार के फिर से आते हैं. तो, तो उन लोग को जमा ही नहीं, शायद बाहर ही गए वो लोग, सीधा बाहर गई जोडी, फेल हो गए गाइस.
शक्यतो बायपासने पाठवायला सांगा. अरे मगाशी काढला नाही बायपास.
ज्या जोडीकडनं आपल्याला अपेक्षा होती, ठाकूर आणि गब्बर, त्यांची जोडीच बाहेर गेली आहे मित्रांनो.
एखादी कवाडी उघडा काय असली तर. सिद्धेश्वर वरदान
निलेश दादा असतील, पडे साहेब असतील, सर्वांचं कौतुक.
फेल झालेली आहे जोडी, बाद गेली आहे.
अतिशय चांगली धावणारी जोडी. आज मात्र निलेश दादा नागवेकरांचं केवळ दुर्दैव समजूया. एक चांगला पिकअप घेतला होता, चांगला टेम्पो पकडला होता.
वरुण शेणवी देवरुख आपण तयार राहायचं आहे.
जबरदस्त अशी जोडी आली. उजवीकडे आला रणवीर आणि डावीकडे बैजा. बाबू दादा आणि अन्या दादा परत एकदा ही नामांकित ड्रायव्हरांची जोडी छकड्या. पूर्वी रणवीर आणि सूर्या पळायचा, मैदानात सुद्धा पूर्वी पळायचा.
केली आहे आतापर्यंत ज्यांनी एक सुंदर आणि
आली ओंकार.
अरे काय गती लागले बघा, जबरदस्त, अतिशय सुंदर. बाबू दादाचं आणि अन्या दादाचं वैशिष्ट्य आहे, सगळे रेकॉर्ड ब्रेक झाले असं मला वाटतंय.
एक आठ टॉप लावला ना माई. रेकॉर्ड ब्रेक मित्रांनो, रेकॉर्ड ब्रेक. एक आठ.
नक्कीच पंचायत.
शून्य आठ शहाऐंशी.
एक मिनिट आठ सेकंद शहाऐंशी पॉइंट. जबरदस्त या दोन्ही ड्रायव्हरांचं आणि रणवीर बैजाचं कौतुक. शेणवी देवरुखकरांचा भवानी आणि छब्या आला आणि छकड्यात बसला झिंगू ड्रायव्हर, त्याच्या जोडीला मोत्या ड्रायव्हर. हा जोड मात्र बऱ्याच दिवसानं लागला. झिंगू ड्रायव्हर आणि मोत्या ड्रायव्हर दोघांनी मनावर घेतलं तर सगळे रेकॉर्ड ब्रेक करू शकतात. भवानी आणि छब्याचा साथ पडतोय झिंगू ड्रायव्हर देवरुखवाला, त्याच्या जोडीला मोत्या ड्रायव्हर मुलडाववाला. दोन भाऊ दादा हरमले. ए रॅली तुमच्या संरक्षणाला आहे, त्याला हात लावू नका. ही बघा जोडी आली, झिंगू ड्रायव्हर आला सुद्धा, कसा गेला कसा आला, म्हणून म्हटलं हा अनुभवी ड्रायव्हर आहे. अतिशय सुंदर.
किती दाखव? एक सतरा.
शिवा आणि शंकर ही जोडी संगमेश्वर तालुक्यात अनेक वर्ष नावाजलेली जोडी होती. अनुभवी आहे तो शंकर.
फाटली फाटली त्याची मुतला मुतला ऍक्सी दिला नाही मजबूत आता.
थांब, मुतू दे आधी, जो मोठा
शंकर आणि त्याच्या जोडीला पळतोय तो फाटे. सुंदर अशी जोडी पळते. गुलाल किंग छोटा जाधव आणि गुलाल किंग विहार. मातीत तयार झालेले वाऱ्याच्या वेगाने गेला आणि तुफान होऊन परत आला. डावीकडे शंकर आणि उजवीकडे फाटे. बघूया सुंदर.
किती?
एक चोवीस.
रोया आला काय?
तुझ्या कॅमेरालाच बघतोय.
पुन्हा एकदा कसब दाखवायला येतोय या ठिकाणी संभाजोगाई प्रसन्न दुनियादारी ग्रुप कशाळीकरांचा गजा आणि शंभू पळायला येतोय.
मग तर एक आठ सेकंडला गाडी आणली ना, तो ड्रायव्हर आहे.
थांब थांब, बघ आता तो लाईनीवर एकदम प्रॉपर ठेवतोय तो बघ.
हा तेच तेच.
बघ ठेवला.
हा
परत आला राज ड्रायव्हर देवरूपला.
तो झाला ड्रायव्हर एक आठ सेकंड वाला देवरुखवाला.
सुंदर अशी जोडी पळते, गजा आणि शंभूचा साथ पळतोय. नामांकित ड्रायव्हर राज कदम देवरुखवाला छकड्यात बसलाय. की मागे आला बघा राज ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग बघा कसं दोन्ही हात हाणतो. सुंदर.
एक बारा.
वेळ सांगा.
तर मित्रांनो आता आपल्या इथे फर्स्ट नंबर आलेला आहे.
बाबा राहिला.
दादा कसं वाटतंय तुझा पहिला नंबर आला सांग? आपल्या युट्यूबचा चॅनल आहे, बोल जरा.
अरे बोल, काय नाही, कसं वाटतं पहिला नंबर आला?
एकदम छान.
छान वाटतंय ना? अभिनंदन सगळ्यात पहिले तुम्हाला. तुला पण अभिनंदन. चांगलं आहे, पहिली जोडी आली. काय नाव काय याचं?
रणवीर आणि बैजा.
रणवीर, हा रणवीर आहे का?
हा, हा रणवीर आणि तो त्याचं दुसरंच मैदान आहे.
तो बैजा. होय का?
परवाच्या दिवशी दुसरा नंबर केला आणि राज्यात, आणि आता हे जिल्ह्याच्या मैदानात हे पहिली पहिला नंबर.
हा, पहिला नंबर आहे ना? चांगला आहे, चांगला आहे. अभिनंदन तुम्हाला. मित्रांनो, आता आपण दुसरा नंबर इकडे आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तुमचा दुसरा आला ना? अभिनंदन तुम्हाला. आपलं यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर तुम्ही आलेला आहे दुसरा नंबर. काय नाव काय, कसं वाटतं आधी सांग. हा भारी ना? ह्याचं नाव काय? शंभू. आणि त्याचं गजा. अभिनंदन परत एकदा तुम्हाला. हा. एक फोटो काढू शकतो काय? काढू शकतो.
पाली यांचा सावकार आणि घुंगरू. एक नंबरचा मानकरी ज्याला सन्मानित करतील अध्यक्ष अमोल चव्हाण आणि संघटनेचे खजिनदार संकेत खामकर, दोघांनी पुढे यायचं आहे. आणि या भव्य दिव्य मैदानावर परशुराम भोसले चरवलीकरांचा रणवीर आणि बैजा.
आता मित्रांनो आपल्या स्पर्धा झालेल्या आहेत, खूप आज मजा आली, पैसे वसूल झाले गावाला यायचे. काय बोलतो ओंकार?
मजा आली, मजा विषय हार्ड, यावंच लागतंय, खायला लागतंय, खायला लागतंय.
मजा आली ना? काय काका? विषय हार्ड. मग हा कधी आला नाही काका, पहिल्यांदाच आलेला आहे सुजल हा.
खूप मजा आली भाई, खूप मजा आली हो.
मजा आली ना? मग येण्याचे पैसे वसूल झाले, आम्हाला मस्तपैकी भेटली स्पर्धा वगैरे बघायला, खूप मजा आली. तुम्हाला पण जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मिळूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत bye bye, take care, peace out.